शुभ दीपावली. दिवाळी हा आपल्या मर्मबंधातला सण, अगदी वयातीत. काही काही सण कसे ठराविक वयाच्या व्यक्तींचे समजले जातात. मंगळागौर म्हटलं की 60 वर्षांची बाई येते का डोळ्यांसमोर? मंगळागौर नवविवाहित तरुणींसाठी आणि श्रावण शुक्रवारचा सण गृहिणींनी जीवतीची, लक्ष्मीची पूजा, पुरणपोळी करण्यासाठी अशी आपल्या मनात समीकरणं ठसलेली आहेत. पण दिवाळीचं असं कोणतंही बंधन नाही. दिवाळी म्हटलं की कुटुंबातल्या आबालवृद्धांचा उत्साह दसऱ्यापासूनच ओसंडून वाहू लागतो. बाकी भारतीय केवळ सणवारच वयाशी जोडत नाहीत, तर उठसूट दुसऱ्याच्या वयाचा फाजील चौकसपणा त्यांच्या मनात कायम दडलेला असतो. स्त्रियांच्या बाबतीत तर फारच. स्त्रियांचं वय आणि पुरुषांचा पगार विचारू नये असं आपल्या पूर्वजांनी शिकवलेलं शहाणपण केव्हाच लोप पावलं. आता स्त्रियांचं वयच काय, पण त्यांचा पगारही बिनदिक्कतपणे विचारला जातो. या बाबतीत पुण्याचे रिक्षावाले तर भलतेच माहीर. तुमचं वय किती आजी? हा प्रश्न माझ्या वयाच्या 40शीपासूनच ते मला विचारत आले आहेत. आता रिटायर होऊन किती वर्ष झाली असं विचारतात. मला हे कळत नाही की माझ्या वयाशी यांना काय देणं घेणं? हे थोडेच ज्येष्ठ नागरिकांना रिक्षाचं भाडं कमी लावतात. तसं असतं तर मी 40शीत काय 20शीतच म्हातारीचं सोंग आणलं असतं. प्रवासाला तेही प्रवासी कंपन्यांबरोबर गेलं आणि जेमतेम ओळख झाली की प्रत्येकजण, विशेषतः बायका, एकमेकींना वय विचारतात. एका खेपेला विमानतळावर गेल्या गेल्या एका सहप्रवासी बाईंनी मला थेट तुमचं वय किती असं विचारलं. तुमच्यापेक्षा 5 वर्षांनी जास्त, मी म्हटलं. तेव्हा कुठे त्या बाईंचा जीव थंड झाला. काय आहे, प्रत्येकजण आपण समोरच्यापेक्षा लहान आहोत यात धन्यता मानतो.
भिशीत जमणाऱ्या तथाकथित मैत्रिणी प्रत्येक गोष्टीत आपण कसे लहान आणि अननुभवी होतो, मग तो दोघांचा स्वयंपाक असो वा बाळंतपण, हे तिखट मीठ लावून सांगत असतात. आमच्या एका प्राध्यापक बाईंनाही वर्गात शिकवताना आपले हे असे अनुभव सांगायची खोड होती. समाजशास्त्रात हेही माहीत असावं कदाचित, म्हणून त्या सांगायच्या की आपण किती लहान वयात संसारात पडलो हे सांगण्यासाठी असा मला प्रश्न पडे. मैत्रिणी तर अगदी अहमहमिकेनं कोण कुणापेक्षा किती महिन्यांनीच काय पण किती दिवसांनी लहान याची चर्चा करत असतात. मी म्हणते दोघींपैकी म्हणजे समजा अक्कू आणि बक्कू पैकी अक्कू मोठी, तर ती एक दिवस बक्कू एवढी होती आणि बक्कूही कधीतरी अक्कूच्या वयाची होणारच आहे. मग कोण लहान आणि कोण मोठं याची चर्चा करून त्यांना काय आनंद मिळतो हे मला न उलगडलेलं कोडं आहे. वयाचा प्रश्न माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर माझा नेहमीच पाठलाग करत आलेला आहे. मी सातवीत असताना आम्ही तिरुपतीला गेलो होतो. तेव्हा तिरुपतीच्या डोंगरावर जायला पायथ्याहून बस घ्यायला लागत असे आणि त्यावेळी टॅक्सी हा प्रकार नव्हता आणि कार फक्त अतिश्रीमंतांनाच परवडायची. आंध्र प्रदेश परिवहन मंडळाच्या नियमाप्रमाणे 12 वर्ष पूर्ण असलेल्यांना पूर्ण तिकीट आणि त्याच्या खालच्यांना अर्ध. मी त्यावेळी आंध्रातील मुलींपेक्षा जरा उंच होते, त्यामुळे मी 11 वर्षांची आहे यावर बस कंडक्टरचा विश्वासच बसेना. तेव्हा त्यानं मला बसच्या खालच्या पायरीवर उभं केलं. खिडकीच्या वर माझं डोकं पोचलं म्हणून मला पूर्ण तिकीट. लोकांना आडून आडून वय विचारण्याची खोड असते. किती साली मॅट्रिक झालात, कोणत्या वर्षी MA झालात, या प्रश्नांवरून मनातल्या मनात त्यांचा वयाचा हिशेब सुरू. प्रवास कंपनीबरोबरच्या एका प्रवासात योगायोगानं माझा वाढदिवस होता. सकाळी टूर मॅनेजरनं जाहीर अभिनंदन करताच सगळ्यांनी विचारायला सुरुवात केली, हा कितवा वाढदिवस?
मी तर न सांगण्याच्या इरेला पटले होते. तर संध्याकाळी केक कापताना त्या बाईने मला पुन्हा एक विचारलं, आता तरी तुमचं वय सांगाल? मी म्हटलं, सांगत नाही, मुद्दामच, कारण तेवढ्या मेणबत्त्या आणायला बिचाऱ्या टूर मॅनेजरची केवढी तारंबळ झाली असती. वयाच्या जोडीला येणारा आवळा जावळा प्रश्न म्हणजे घरात कोण कोण असतं? हा म्हणजे बाई विवाहित आहे की नाही, मुलं आहेत का, ह्याची चाचपणी. अशा चौकशा नोकरीच्या मुलाखतीच्या वेळीही करायच्या नाहीत असं आता भारतात येणाऱ्या परदेशी कंपन्या आपल्या भारतीय अधिकाऱ्यांना सांगत असतात. उमेदवार लग्न झालेला असो वा घटस्फोटित किंवा भले लग्न न करता मैत्रिणीबरोबर राहत असो, कंपनीला त्या खाजगी बाबतीत नाक खुपसण्याचा काहीही अधिकार नाही. नाहीतर आपल्याकडे मी नोकरीच्या शोधात असताना तुमचे लग्नाचे काय बेत आहेत या प्रश्नानं अगदी वैतागून जायची. तेव्हा एका खेपेला मुलाखतीला जाण्यापूर्वी मी आरशासमोर उभी राहून स्टाईलमध्ये खांदे उडवत "That's too personal a question to be asked" असं म्हणण्याची प्रॅक्टिस करून गेले होते. तर मुलाखत घेणारे गृहस्थ म्हणाले, <laughs> तसं नाही, आम्ही तुम्हाला घेतलं आणि 2 महिन्यात तुम्ही लग्न करून संस्था सोडली तर? कोणास ठाऊक, कदाचित मी याच गावातला नवरा शोधून इथेच राहणार नाही कशावरून? मी म्हटलं. <laughs> तसं झालं तर आम्हाला फारच आनंद होईल, गृहस्थ म्हणाले. मी मनातल्या मनात कपाळाला हात लावला. नवीन लग्न झालेल्या मुलींनाही तेव्हा नोकरीवर घेण्यासाठी ही मंडळी काकू करत, बाळंतपणाची रजा द्यायला लागू नये म्हणून. आता बोला. डॉक्टरकडे गेल्यावर त्यानं रोग्याचं वय विचारणं साहजिक असतं, कारण वयानुसार औषध योजना करावी लागते. पण marathi भाषेच्या अज्ञानामुळे एका डॉक्टरनं माझ्या तिशीतच मला आता वय झाल्यावर असं होणारच असं म्हटलं होतं. आता डॉक्टरांनीच वय झालं आता असं म्हटल्यावर खरं तर मी मनातून हादरून गेले हो. आणि घरी येऊन आरशासमोर बघितलं, माझी अंगम गलितम फलितम मुंडम अशी तर अवस्था झाली नाही ना, याची खातरजमा करून घेतली.
डॉक्टर महाशय डेहराडूनच्या बड्या शाळेत शिकलेले, तेव्हा त्यांचं marathi आपलं यथातथाच. तीच गोष्ट रिक्षा चालकांची. मगाशी म्हटल्याप्रमाणे कोणाला कसं संबोधायचं हेच त्यांना माहीत नसतं. त्यांनी मला 40शीतच आजी केलं. या उलट माझ्या ओळखीतल्या 50शीतल्या कितीतरी आज्यांनी आपल्या नातवंडांना, ए मला आजी म्हणू नका, मोठी आई म्हणा, असं सांगितलेलं आहे. अमेरिकेत स्थायिक झालेले एक भारतीय डॉक्टर सांगत होते की भारतात डॉक्टरच 70ीतल्या रोगाशी तो 90त असल्यासारखे वागतात. या उलट अमेरिकेत रोगी आणि डॉक्टर एकमेकांशी अभी तो मैं जवान हूँ या सुरात बोलत असतात. आपल्याकडची आयुर्मर्यादा तिथल्यापेक्षा आधीच कमी. तशा डॉक्टर आणि विमा कंपन्या यांच्या दृष्टिकोनामुळे ती आणखीन कमी होते. सध्या 85 वर्ष पूर्ण झाल्यावर परदेशी जाण्यासाठी आरोग्य विमा मिळत नाही. माझ्या माहितीतले एक 86 वर्षाचे गृहस्थ त्या विमा एजंटला म्हणाले, मी तुमचा विमा न घेताच गेलो तर परत आल्यावर तुमचे वाचलेले पैसे मला द्या म्हणजे झालं. कितीतरी लोक 60 उलटली की वय झालं आता असा सूर काढतात. तसं पाहिलं तर मिनिटागणिक आपण वयानं वाढतच असतो की ते कोणी थांबवू शकत नाही, पण टिकवता येतं ते मनाचं तारुण्य. ते फक्त आपल्याच हातात असतं. Age is only a number. एक बरी खरं, मानसिक वयानं शारीरिक वयापेक्षा कोसभर मागेच असलेलं बरं. केशव सुताने म्हटलेला प्रौढत्वी निज शैशवास जपणे हा केवळ कवीचा बाणा नाही, तर सर्व क्षेत्रातल्या सृजनशील व्यक्तींचा आहे. साहजिकच आहे म्हणा, मन म्हातारं झालं तर त्यांना नवनव्या कल्पना सुचणार कुठून? म्हातारपण कुणाला हवं असतो? शेक्सपियरनं तर म्हणूनच ठेवलंय, age I do abhor thee, youth I do adore thee. म्हणजे मी म्हातारपणाचा धिक्कार करतो आणि तारुण्याचा जय जयकार. ही कविता आम्ही आठवीतच शिकलो, म्हणून काही आम्हाला वयस्कर माणसांशी मैत्री करण्यात कोणतीही आडकाठी आली नाही.
माझ्या वडिलांचे शिक्षक तर माझे अगदी जानी दोस्त होते. तरुणांनी तरुणांच्यातच मिसळायचं, वृद्धांना बाजूला ठेवायचं, ही पद्धत पाश्चात्य देशातून आलेली आहे, तीही गोऱ्या मंडळींकडून. काळे आनंदानं 2-3 पिढ्यांना सामावून घेत असतात, त्यांना वृद्धांची अडचण वाटत नाही. तरुणांबरोबरची भावनिक दरी मिटवण्याची जबाबदारी वृद्धांवरही आहेच की. प्राध्यापक वसंत कानेटकरांनी सेतू माधवराव पगडी यांचा एक किस्सा सांगितला होता. प्रवासातून घरी जाण्यापूर्वी ते सिनेमा, क्रिकेट इत्यादी विषयांवरची मासिकं विकत घेऊन गृहपाठ करून ठेवत. नातू भेटला की काय रे तुझा तो अमिताभ, जरा नाचाचे धडे घे म्हणावं, मी सुद्धा चांगला नाचतो त्याच्यापेक्षा. किंवा काल क्रिकेटच्या मॅचमध्ये किती तो अंपायरचा आगाऊपणा इत्यादी त्याच्याशी रसभरीत गप्पा मारताना दोघांमधली वयाची दरी आपोआपच मिटून जाई. या किस्स्यावरूनच कानेटकरांना प्रेमाच्या गावा जावे या नाटकाचं बीज सापडलं. बाकी वय वाढलं की तरुण दिसण्याचा अट्टाहासही वाढतो. त्यामुळे सौंदर्य प्रसाधनं, निरनिराळ्या प्रकारचे तज्ज्ञ, टकलावर केस उगवण्यापासून चेहऱ्यावरच्या सुरकुत्या घालवण्यापर्यंत यांचं पेव फुटलेलं आहे. 1950च्या दशकात जादूगार रघुवीर जादूचे प्रयोग करण्यासाठी इंग्लंडला गेले होते. तिथल्या शाळांमध्ये त्यांनी जादूचे प्रयोग केले. त्या निमित्तानं त्यांना तिथल्या मुलांचे निरनिराळे उपक्रम बघायला मिळाले. केंटमधल्या एका शाळेतल्या मुलीनं सुट्टीमध्ये 16 ते 60 या वयोगटातल्या 300 मुली आणि महिला दररोज किती वेळ आरशासमोर घालवतात याचं निरीक्षण केलं. जस जसं वय वाढेल तसा त्यांचा आरशासमोरचा वेळ वाढलेला होता. त्या अभ्यासाला आता 70 वर्ष उलटून गेली. आता काळानं एवढी कलाटणी घेतलेली आहे की घटनेनं दिलेली स्त्री पुरुष समानता आता ब्युटी पार्लरमध्ये उतरली आहे. दोघांसाठी एकच पार्लर.
केस पिकण्याचा आणि वयाचा तर काहीही संबंध राहिलेला नाही. कदाचित काळे केस वाला वयस्कर आणि इंद्रधनुष्याच्या कोणत्याही रंगाशी जवळीक साधणारं डोकं हे तरुणाचं असू शकतं. दिवसेंदिवस पुरुषांचा दागिन्यांचा सोस आणि मेकअपही वाढत चाललेला आहे. हल्ली साधा लोखंडी साखळदंड घालणारा तो कैदी आणि गळ्यात सोन्याचा साखळदंड आणि मनगटावर हातकडीसारखी सोन्याची साखळी घालणारा तो श्रीमंत राजकारणी असं समीकरण झालेलं आहे. टक्कल लपवण्यासाठी आता टोपी घालणं ही कालबाह्य गोष्ट झाली. एकेकाळी सिनेमातल्या नटनट्यांच्या वापरात असलेले केसांचे टोप आता सर्वसामान्यांपर्यंत पोचले. डोक्याचा सबंध तुळतुळीत चमनगोटा करणं ही ग्रेट स्टाईल समजली जाते. आणि अत्तरांचे फवारे, परफ्युम्स तर मुलींपेक्षा मुलंच जास्त वापरतात. त्यामुळे आमचा मोठाच फायदा झालेला आहे. सोसायटीतल्या केवळ लिफ्ट्सच नाही तर सबंध आसमंत सुगंधित सुगंधी झालेला आहे. भौतिक माणसांचं मन एक तर भूतकाळात जास्त रमतं, नाहीतर भविष्यातली स्वप्न रंगवतं. याचाही वयाशी संबंध आहेच. तुम्हाला भूतकाळ का आठवतो? कारण तुमच्याकडे वर्तमान काळात मन गुंतवायला काही नाही असं आध्यात्मिक गुरु आणि मानसोपचार तज्ज्ञ सांगोत. पण ते साफ चुकीचं आहे हे मी तुम्हाला छातीठोकपणे सांगते. भूतकाळात आपण लहान होतो, तरुण होतो हे आठवलं की मनानं आपण पुन्हा तरुण नाही का होत? निदान शारीरिक वय तरी आपण विसरून जातो. नाहीतरी लोकांना वर्तमान काळातील कोणत्याही वागणुकीला वय चिकटवण्याची वाईट खोड असते. एवढा घोडा झालास तरी तुला अजून कसं कळत नाही? हे वयाच्या 10व्या वर्षापासून 50शी पर्यंत कोणालाही ऐकवलं जातं. तीच गोष्ट शोभतं काय वयात या शेऱ्याची, याचा हिरवट रंगाशी जवळचा संबंध आहे. आणि तो शेरा माणसांची पाठ वळल्यावरच केला जातो.
शेवटी असं आहे की वयानुसार एक फरक कायम राहणार. दिवस उजाडल्यावर तळपत्या सूर्याची वाट पाहणं आणि दुपार टळल्यावर तिन्ही सांजेला उदास वाटणं एवढा निसर्गनिर्मित फरक हा आपल्याला स्वीकारावाच लागतो. मनाची उमेद आणि आशा आणि इच्छा यांच्या मिश्रणातून निर्माण होणाऱ्या उत्साहाचा आणि वयाचा काहीही संबंध नाही. पंचवीशीचा प्रत्येक तरुण तरी कुठे हो अगदी दुर्दम्य उत्साहानं मुसमुसलेला आढळतो. कदाचित मावळतीचा सूर्य बघून किंचित जरी उदास वाटलं तरी त्याला कृतज्ञतेनं वंदन करणारे भा. रा. तांबे हे एकमेव. मावळतीचा सूर्य बघायला मिळाला याचा आनंद मानला तर वय कसं ते जाणवणारच नाही. मोबाईलवर रोज येणाऱ्या नवनव्या ॲप्सशी जुळवून घेताना मला धाप लागते. मानसिक बरं का, नाहीतर म्हणाल जा हार्ट स्पेशालिस्टकडे. आमच्या टीममधल्या अमित आणि सिद्धार्थ यांना मी विचारलं, तुम्हालाही लागते का रे धाप? तर ते म्हणाले, हो लागते की. हे ऐकल्यावर मला आसुरी आनंद झाला. पण त्यांनी मला पुढे सांगितलं की आम्ही काय करतो, क्षणभर थांबतो, चॉकलेट खातो आणि परत धावायला लागतो. तर मंडळी, मी जरा उसंत घेते, चॉकलेट खाण्यासाठी नाही बरं का, तर दिवाळीचा फराळ खाण्यासाठी.